उजेड उजेड झालाय, कारण की आमचा पत्रा म्हणजे आमचे कौलच गायब झाले. मेन गौंडी आणि मी त्यांच्या हाताखालचा माल देणारा माणूस. जरा काय राहिलं होतं का नाही? राईट सही त्या कौलांचं काम म्हणजे हे जे बांबू आहे तो पक्का खराब झालाय. जर त्याला आत्ता नीट नाही केला तर ते कधी रात्रच पडू शकते. त्यात पावसाळा झाला की कौलांचं वजन वाढतं आणि वजन वाढलं की मग त्याच्या वजन आणि ते खाली. मग पावसाळ्याच्या आधीच याचं काम करून घेऊ. सगळ्यात आधी कौलं काढायच्यात, मग त्यासाठी वर जाऊ. चला, त्याच्यावरूनच अंदाज घ्या, हे जे मध्ये दबलंय तिथून पुढं कौलं जे बांबू आहे खालचा तो खराब झालेला आहे. तल्ली लाकडं बदलली होती पण तेव्हा ते नीट होतं, पण आता ते पण खराब झाले, मग आता ते पण बदलून घेऊ. बंगल्याचं काम खाली चालू आहे, पण तवर तर इथंच राहायचं आहे. आणि हे घर मी पडून न्यायचं, कारण की जुन्या आठवणी आहे. म्हणल्यावर ते बंगला झाला तरी हे घर ठेवायचं. मग सगळ्यात आधी ही कौलं काढून घेऊ आणि आठवणी जपून घेऊ. दोन लाईन काढून झाले तर अशा अख्ख्या वरपर्यंत लाईनी काढायच्यात. काय राहिलं होतं का नाही? हो?
तुम्ही म्हणले पडन पडन, का नाही पडलं?
कामुळे?
हं? अरे त्याला ते ताकद असतील ना थोडी तरी.
तर हे बघा, घराचं वास एवढं कमकुवत झाल्यात की नुसतं असं लाकडाने हळूहळू मारलं तरी लगेच तुकडं तुकडं होऊन पडते ती. त्या इथपर्यंत काढून झालंय, एवढे कौलं बाजूला काढल्यात. आता अजून ते वरचे दोन लाईनी आणि कडेची थोडीफार काढली की सगळी लाकडं काढायची आणि दुसरा बांबू लावून बांधायला सुरुवात करायची. बांधाय म्हणजे खिळं टोकायचं त्याच्यात. फळी लावते ते का तर त्या फळीवरती उभं राहून मला कौलं काढता यावं. काय रे, काय ले, काय ले बाळा, तू माझ्या दार ते म्हणून वाचतोय, तिकडे दुसरं कुत्रून लय मारेन तुला. वर आहे, वर, घरात नाही मी. मुकादमांचा चहाचा ब्रेक झालाय, नाही दुधाचा.
चहा येतच नाही दुधाचं काय राव.
ऊन आता वाढायला लागले, आता टोपी आणि मांस घालू. ते मांस आणि पांढरी टोपी दे ना. मांस आणि पांढरी टोपी.
मांस आणि पांढरी टोपली मांस.
तर खालून एवढे आता कौलं काढल्यात, आता त्याच्यात बांबू लावायच्यात. कुठे गेला बांबू? हे वालं खाली पडलं का?
तू म्हणतो बदलायचं नाही.
बाहुबली, बाहुबली.
बाहुबली नाही रे.
टे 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 टे.
काय नाही रे.
ना घराची सगळीच लाकडं नवीन, फक्त आयलं एक लाकूड नाही का जुनं राहिलं पप्पा? सगळी लाकडं बदलली.
सगळीच बदलली जवळजवळ.
आयला ती एकच टायमाला सगळे बदलून टाकाय पाहिजे तवा.
हो, राहिलं राहिलं तिकडची कोपऱ्यातली एक, दोन आणि तीन, चार. चार लाकडं फक्त जुनी राहिल्यात, बाकी सगळी लाकडं नवीन टाकलेत. अख्खं घरच नवीन झालं. मेन गौंडी आणि मी त्यांच्या हाताखालचा माल देणारा माणूस. जरा.
थांबा. काळी तार दे, काळी.
कोणाला हालत बेकार झाली. ते काय करताय सांगा बरं याला यांना. होय, सांगा की लाकूड काय तोडताय?
लाकूड तिथं बसत नाही राव, त्याला खास पडतोय. आता सुतार लोक भेटत नाही म्हणून सगळं सामान आणलेलं आहे. सुताराच्या कुठं राहिला लागतं, सुतारच नाही राहिला. हं? आवतं काठी नाही राहिली, सुतार संपला तिथं.
हा.
आता सगळं ट्रॅक्टरचा जमाना आलाय, त्याच्यामुळे सुतार नसल्यामुळं.
गरम होईल, पिऊन टाका. तर आमचं हे घर आहे ना 1900च्या काळातलंय. आमच्या पप्पांचं त्यांनी तरुण पण बघितलंय आणि आमचं बाल पण बघितलंय. 50% काम उरकलंय, अजून 50 नाही खायचं, 20% काम राहिलंय. आणि वरती सिमेंट लावायचे, ते सिमेंट लावायला जाऊन सिमेंट घेऊन येऊ. जे आपला साध्या कौलांच्या वरती असं आहे, काय म्हणतात त्याला, डाप ना, डाप असतो. त्या कौलाच्या आणि डापाच्या मध्ये थोडं सिमेंट भरायचं, म्हणजे पाण्याने आतमध्ये येत नाही पाऊस, त्यासाठी थोडं सिमेंट आणायचं आहे. इथं वरती चुलत्याचं काम चालू आहे, त्या भैयाकडून जे गमेला जाऊन घेऊन येतो सिमेंट. चला, सिमेंट घेतले, आता सिमेंट घरी घेऊन जाऊ आणि पप्पाकडे वरती देऊ. तर पाऊस फुटायला लागलाय. बांधा बांधे पप्पाने अख्खे करून झाले, आता फक्त कौलं पप्पाच्या हातात द्यायचे. आज रात्री पाय लय दुखणार आहे, रात्री दवाखान्यात.
पाय तयार राहा.
आ?
पाय दाबाय तयार राहा.
मी कधी नाही म्हणलोय. झाले, सगळेच बदलले आपण कौलं, फक्त चार पाच कौलं राहिले फक्त.
सगळं झालं, ओके.
हे पाच हे बदलायचे राहिलेत, नाही तर अख्खच घर नवीन केलंय आपण.
नाही, नाही, सगळं भारी झालं जरा.
तर चला आता वरती जाऊ, तर वरून पप्पाच्या हातात कौलं द्यायचे. आता आपण कौलं बदलायला लागलं की डग येतच का?
आपण जग आलं म्हणून लागलोय. आड आड होय.
हा.
जेव्हा ताण लागेल तेव्हाच आड खांदतोय आपण.
जा ताण लागेल तेव्हा हिर खांदायची. पण आता उरकलंय काम, 10 मिनिटाचं काम आहे. तर आता नॉनस्टॉप पटापटा आहे ना कौलं बसून घ्यायच्यात, वेळ नाही घालवायचा.
तू काही दिसत नाही बरं बाळा, तू फक्त हे माप मला व्यवस्थित सांग.
अख्खं बसून झालंय ते, ओके झाल्यात बसून. बसून झाली, आता खालची सफाई चालू झाली, पूर्ण कचरापेटी झालीत. मग आता हे आम्ही कचरापेटी साफ करतो, तोवर तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा.
अरे, याला वेळच लागतोय. हे प्रत्येक ते बॅटन परत मापात आणायची.
तर घरात अख्खा कौलाचा कचरा पडत होता, म्हणून मम्मीला लवकर स्वयंपाकाला लागता नाही आलं. आणि आता आमचं अख्खं काम उरकलंय, पण स्वयंपाक झालेला नाही. आणि आता आम्हाला लागलेत मरणाची भूक, म्हणून मम्मीला म्हणलो तू पण आज तू या कामापासून थोडी रजा घे, आपण हॉटेलवरती जेवायला जाऊ. तर आम्ही जेवण करतो, तोवर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही ज्या आत्ता घरात राहताय त्या घरात तुम्ही किती वर्ष झालं राहताय किंवा त्या घराचं बांधकाम किती साली झालं ते तुम्हाला आठवत असेल तर ते पण नक्की सांगा. आणि जाता तर रामकृष्ण हरी बनायला विसरू नका. रामकृष्ण हरी.